फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
देशात आणि महाराष्ट्र राज्यात आता शिवरायांच्या विचारांचं सरकार आहे. शिवरायांना मान देणारे पंतप्रधान देशाचे नेतृत्व करत आहेत. राज्यात शिवछत्रपतींचे विचार पुढे घेऊन जाण्याचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानेच कारभार होईल. कणकवली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य दिव्य अशी शिवजयंती साजरी करण्यासाठी नियोजन आवश्यक आहे. त्यासाठी माझा पुढाकार असेल, तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्या, असे आवाहन मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. कणकवली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील आयोजित शिवजयंती उत्सवानिमित्त पालकमंत्री नितेश राणे कार्यक्रमात बोलत होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, मुख्याधिकारी गौरी पाटील, बंडू हरणे, मेघा गांगण, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी नगरसेवक अभिजित मुसळे, किशोर राणे, उपाध्यक्ष कल्याण पारकर, आनंद पारकर, अनंत पारकर, डिचोलकर, प्रमित म्हापसेकर, चेतन मुंज हिर्लेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व सदस्य तसेच शिवप्रेमी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.